जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज मित्रांनो चाललो आहे आजनसऱ्याला, अं, वर्धा जिल्ह्यातलं एकमेव प्रसिद्ध देवस्थान आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता पोचलो आजनसऱ्यामध्ये मित्रांनो. चला आता जेवण आहे मित्रांनो, रविवार बुधवार जेवण असते मित्रांनो आजनसऱ्याचा. बघा पूर्ण बघा मित्रांनो, खूप गर्दी आहे आजनसरामध्ये मित्रांनो. चला जाऊया, आधी घेऊया भोजाजी महाराजचं दर्शन मित्रांनो. रक्तदान शिबिर मित्रांनो, हे बघा इथं रक्तदान करू शकतो आपण.
ती गर्दी आहे का?
हे बघा इथं आहे मॅडम, रक्तदानचं विचारत आहे मित्रांनो. आता आलो आपण मंदिरापाशी मित्रांनो. मित्रांनो आत मंदिरामध्ये खूपच गर्दी आहे मित्रांनो. तर टी व्ही मधूनही दिसते, आपण इथून पण दर्शन घेऊ शकतो मित्रांनो. आणि समोरून गेट आहे, गेट पासून घेऊ शकतो मित्रांनो. लाईनीत म्हणलं दोन तीन तास लागते मित्रांनो दर्शन घ्यायसाठी. आपण या टी व्ही पण दर्शन घेऊन घ्या मित्रांनो. इथून पण घेतात भक्तांना दर्शन, पूर्ण क्लिअर दिसते मित्रांनो. आता इथं आहे पाण्याची सुविधा मित्रांनो, हे बघा पिण्याचे पाणी आहे. गॉगल आहे
किती रुपयाले? शंभर रुपयाले.
शंभर रुपयाला एक गॉगल.
मित्रांनो, हे आहे भोजाजी महाराजांचं रथ मित्रांनो. पालखी सोहळा असते तेव्हा हे रथ निघते मित्रांनो. आणि महाराजांचं खूप रथ बीत एक नंबर सजून राहते मित्रांनो. आणि खूप परमानंट गर्दी राहते मित्रांनो इथे संत भोजाजी महाराज पाशी मित्रांनो. हे आहे महाराजांचा रथ. इथंच आता उभं ठेवलेलं आहे, लॉक पण केलेलं आहे, गेट लावून आहे मित्रांनो. कोणी आत घुसले नाही पाहिजे म्हणून मित्रांनो. सर्व व्यवस्था आहे रथाची मित्रांनो. हे आहे प्रसादालय मित्रांनो. इथं प्रसाद मिळते मित्रांनो. पन्नास रुपये फी आहे प्रसादची मित्रांनो. रविवार आणि बुधवारी महाप्रसाद असते मित्रांनो. तर आपण कधी पण आले भोजाजी महाराजांचं दर्शन घ्यायला मित्रांनो, इथे यायचं आणि प्रसाद ग्रहण करून घ्यायचं मित्रांनो. मित्रांनो, आता महाराजाचं घेतलं दर्शन मित्रांनो. फिरणं वगैरे झालं आमचं वाला. आता आमची गाडी आहे पार्किंगमध्ये मित्रांनो. आता निघतोया घराकडे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.